काळी पेटी घेतली आणि आम्ही ज्या झाडांना जपलं होतं, ज्या झाडांना पाणी घातलं होतं, ज्या झाडांचं आम्ही संगोपन केलं होतं, त्या प्लांटेशन मध्ये गेला आणि त्यांनी काय लावली? आग लावली आणि ती झाडे सगळी काय केली? जाळून टाकली. आम्ही त्या माणसाला पकडला आणि माणसाला पकडल्यानंतर आम्ही त्या माणसाला पकडल्यानंतर कोर्टामध्ये घेऊन गेलो आणि कोर्टामध्ये घेऊन जात असताना त्याची बायको तिकडून पळत आली, म्हणाली, साहेब ह्या माणसाने म्हणली खूप त्रास दिलाय हो म्हणली, आणि ह्या माणसाला कायमचं तुमच्याकडेच ठेवा. मी म्हणलं, ताई तुम्ही का अशा म्हणत आहात? ह्या माणसाला अहो तुमचा पती आहे ना म्हटलं, तुमचा पती परमेश्वर नवरा आहे ना म्हटलं, तुम्ही का अशा म्हणत आहात म्हणलं की ह्या माणसाला कायमचा तुमच्याकडे ठेवा. साहेब म्हणले, हे म्हणले काय करताय, जर कोणी ग्रामपंचायतला म्हणे जर पाणी जर कोणी सोडलं ना म्हणे तरी गपचूप जाऊन बंद करतंय. जर गावामध्ये एखादा कार्यक्रम असला ना तर हे लाईट म्हणे काय करते, लाईट जाऊन बंद करतंय. ह्याच्या म्हणे पहिले दोन गुन्हे आहेत, हे तुमचा तिसरं आहे आणि ह्याला कायमचा काय करा, तुमच्याकडे ठेवा. ह्याने काय केलं म्हणे, दुसऱ्याचं शेती दाखवली पंचवीस एकर माझ्या बापाला आणि हे सांगितलं हे डाळिंबाची बाग आणि बंगला आमचा आहे आणि असं लग्न करून आणलंय म्हणले मला. परिस्थिती लय वाईट आहे म्हणे, लय त्रास होतोय पण म्हणे, पण पती परमेश्वर आहे हो म्हणे, काय करता, पण म्हणे ह्याला आता सोडू नका, ह्याला शिक्षा झालीच पाहिजे. म्हणून मी त्याच्यावर एक कविता लिहिली होती, ती तुम्हाला मी ऐकवेन. लाडाच पाखरू लागतय गोंधरू धरतय माझा हात, काढतय खोड्यान मारतय उड्या आणि हे धावतय इचकुनी दात, माझ्या पदरात पडलं या खुळ, मोठा झाला या घोळ. ते म्हणते बरं का, माझं ह्याच्यामध्ये काय नाही, फक्त मी लिहिलंय. माझ्या पदरात पडलं या खुळ, मोठा झाला या घोळ, आई बापाची लाडाची लेक मी एकुलती हो एक, हे लांग हे पायात लंगडन अंगात वाकड, ह्याच भलतच मोठ नाक, मला म्हणत या खेळू या खेळ, मोठा झाला या घोळ, माझ्या पदरात पडलं या खुळ, मोठा झाला या घोळ, पायात लंगडन अंगात वाकड. हसायचं असेल बिंदास हसा, काय टेन्शन घेऊ नका.
हसू दाबून ठेवू नका.
दारुडा बेवडा चकण्याला चिवडा पियाला मागतो या दारू, दारुडा बेवडा चकण्याला चिवडा न पियाला मागतो या दारू, नवी घेईन साडी न बसायला गाडी, आणि हे म्हणत माझ्याशी बोल ना ग पारू, अहो ह्याच्या तोंडातून गळती या लाळ, मोठा झाला या घोळ, माझ्या पदरात पडलं या खुळ, मोठा झाला या घोळ.
पिऊन तराट नाचतय झिंगाट, खाऊन येतय मार. पिऊन तराट नाचतय झिंगाट, खाऊन येतय मार. खेळतय मटकान खातय गुटका आणि हे उन्हात मारतय ज्वार. रोज गटरात पडून लोळ, मोठा झाला या घोळ. माझ्या पदरात पडलाय खुळ, मोठा झाला या घोळ. आता तिला म्हटलं, बिचारी, एवढा मोठा घोळ झालेला आहे, मग बघा तुझा तुमचा आता हा घोळ कसा मिटेल? बघा, तिने खूप सुंदर शब्दामध्ये सांगितलेलं आहे की शेवटी काय म्हणते, दारू सोडा न संसार जोडा, राया करू नका ओ घात. दारू सोडा न संसार जोडा, राया करू नका हो घात. जीव लावीन सख्या तुम्हावर आणि सोडणार नाही हात. मग बसेल दोघांचा मेळ, तवा मिटेल घोळ. माझ्या पदरात पडलं या खुळ, मोठा झाला या घोळ. धन्यवाद.